नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर हे ड्रेसचं कापड आहे, पॅच वर्कचा ड्रेस आहे हा. तर ह्याचं कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे ते पाहणार आहोत. काल आपण याची पॅन्ट जी आहे ती रिंकल कटिंग करून तुम्हाला स्टिच करून ही दाखवली आहे. आता टॉप जो कसा कट करायचा आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर पहिल्यांदा मी अस्तरचं कापड घेतलेलं आहे. आता अस्तरचं कापड जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड केलेलं आहे, पाहू शकता चार घड्या आहेत इथे, म्हणजेच डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आता उंची घ्यायची आहे. उंची जी आहे ती टॉपची जितकी आहे तितकी सर्व घ्यावी लागणार आहे, कारण खाली लेस लावलेली आहे. पहिल्यांदा शोल्डर म्हणजेच शोल्डरची जी लाईन आहे ती अगदी व्यवस्थित करेक्ट कट करून घ्यायची आहे. आता इथून शोल्डरचं माप टाकायचं आहे. पूर्ण शोल्डरचा निम्मा, एक इंच शोल्डर उतार, इथून अडीच इंच, मग सरळ रेष अशा पद्धतीने तिरकी रेष आखायची आहे. नंतर छातीचा सहावा भाग घ्यायचा आहे. जितकी छाती असेल त्याचा सहावा भाग घ्या. प्लस जर गळा खोल करायचा असेल तर अर्धा इंच, जर गळा कमी करायचा असेल तर एक इंच घ्यायचा आहे. तर इथे मी छातीचा सहावा भाग प्लस एक इंच घेत आहे. आता ही आपली चेस्ट लाईन झाली. इथून नंतर आपल्याला बस्ट लाईन म्हणजे स साडेनऊ साडेदहाची, नंतर कमर उंची, नंतर हिपचं माप व शेवटी उंची पूर्ण, अशा पद्धतीने सर्व मापे असतील. आता पहिल्यांदा शोल्डर घेतली, नंतर शोल्डरपेक्षा अर्धा इंच कमी घ्यायचं आहे, मध्य करायचं आहे. इथे शोल्डरपेक्षा एक इंच कमी करायचं आहे. इथून तिरकं एक इंच घ्यायचं आहे. नंतर इथे फ्रेंच काऊने अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. हा समोरचा आकार तयार होईल. आता सोबतच पाठीमागचा आकार ही ह्यातच कट करून घेणार आहे मी. आता जी छाती आहे छातीमध्ये छातीचा चौथा भाग प्लस एक इंच लूजिंग, एक इंच शिलाई मार्जिन. तुम्हाला जर अजून घट्ट ड्रेस हवा असेल तर पाऊण इंच इथे लूजिंग देऊ शकता. कमरेलाही जी अपर चेस्ट आहे त्यालाही तेच माप आलेलं आहे, चेस्टलाही तेच माप आलेलं आहे, कारण इथे छाती जी आहे ती फक्त बत्तीस इंच आहे, त्यामुळे दोन्हीही भाग सेम आहेत. आता हिपचा चौथा भाग प्लस त्यामध्ये दोन इंच प्लस पुढे एक इंच अशा पद्धतीने घ्यायचा आहे. हिप पूर्ण हिपमध्ये दोन इंच प्लस करायचं आहे, नंतर पुढे एक इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. आता इथून अशा पद्धतीने आकार दिलेला आहे.
आता इथे आपलं जो आकार आहे तो आपला तयार झालेला आहे. आता इथून पहा गळ्याची रुंदी तुम्हाला किती शोल्डर तयार हवी असेल तितकी घ्या. उरलेलं शोल्डरचं गळा रुंदी ठेवावं. नंतर तुम्ही शोल्डर जे आहे ते तयार ठेवून गळ्याची रुंदी इथे टाकायची आहे, गळ्याची उंची घ्यायची आहे. समोरचा गळा पाठीमागचा गळा तुम्ही इथे आकार देऊ शकता, पण मी फक्त पाठीमागचा गळा इथे कट करते. पाठीमागचा आकार अशा पद्धतीने दिलेला आहे. आता दोन्ही पार्ट एकदम मी कट करून घेत आहे इथे. आता एक पार्ट उचलायचा आहे व पाठीमागचा जो आकार आहे तो हा बॅकचा झाला. आता फ्रंटचा जो आकार आहे तो आपण सॉरी हा फ्रंटचा आहे, बॅकचा आकार काढून ठेवायचा आहे कारण पाठीमागचा आकार आपण दिलेला आहे. आता समोरचा आकार द्यायचा आहे. आता अशा पद्धतीने समोरचा आकार द्यायचा आहे. आता हे का जे पॅचचं कापड आहे म्हणजे ड्रेस मटेरियल आहे तो अशा पद्धतीने आहे, त्याला मधून फोल्ड केलेला आहे मी. आता समोरचा भाग उचलायचा आहे व याच्यावरती अशा पद्धतीने ठेवायची आहे. उंची जितकी आहे तितकी घ्यायची आहे कारण रिंकल ड्रेसला उंची जास्त चांगली दिसते. आता मी ते त्याच मापाने मी कट करून घेत आहे. आता हा समोरचा पार्ट कट झाला आहे. आता बॅकचा पार्ट कट करते. आता बॅकचा पार्ट अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आता इथून मी फक्त आहे तसा आकार देत आहे. आता इथे बॅकचा पार्ट सुद्धा कटिंग करून झालेला आहे फ्रंट. आता इथे जी तुमचा मुंडा आलेला आहे तो मोजून घ्यायचा आहे. त्यामधून एक इंच वजा करून आपण बाहीचं माप जे आहे ते टाकणार आहोत. आता एक फोल्ड केला, पुन्हा त्याला एक फोल्ड म्हणजेच अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. उंची जी आहे ती वीस इंच घेतलेली आहे कारण उंची जास्त हवी आहे.
इथून पाठीमागचा आकार वजा एक इंच घेतलेला आहे. आता इथून आपण साडेतीन इंच शोल्डर उतार, पुन्हा एक इंच इथे एक मार्क करून घ्यायचा आहे. नंतर तिरकी रेषा आखायची आहे, त्याचा मध्य करून घ्यायचा आहे व अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. दोन्ही आकार देऊन घ्यायचे आहे, समोरचा व पाठीमागचा. इथून साडेपाच इंच, एक इंच शिलाई मार्जिन. आता इथे ड्रेसचं कटिंग तयार झालेलं आहे. आता आधी बॅकचा पार्ट जो आहे तो कटिंग केलेला आहे तो शिवून घेते मी इथे. सर्व बाजूने टिप मारून घ्यायची आहे. आता काठ जे आहेत ते काटालाही टिप मारायची आहे. अस्तरचे काठ आहेत हे. एका हाताने व्यवस्थित कापड सरकवत सरकवत टिप मारायची आहे, नाहीतर एकीकडे कापड जास्त एकीकडे कमी असा प्रकार होतो. आता फ्रंटचा पार्ट मी इथे शिवून घेते. आता पहिल्यांदा जसा आकार आहे तसा गळ्याला आकार आधी टीप मारून घ्यायची आहे. पाठीमागून दिसत आहे म्हणजेच आपल्याला आकार जसा आहे तसा दिसत आहे, त्याच्यावरून मी गळ्याला टीप मारून घेतलेली आहे. कापड एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे. आता इथे दाब टीप घ्यायची आहे एक. आता इथे वरून एक टीप मारू शकता.
आता सर्व साईडने टीप मारत जायचं आहे. अस्तरला टीप मारायची आहे. अशा पद्धतीने आपण ज्यावेळेला कापड करतो त्यावेळेला कापड अगदी व्यवस्थित येतं. आता हा हे जे कापड आहे ते अशा पद्धतीने घ्यायचं आहे पाठीमागच्या गळ्यासाठी. पलटी करून टीप मारून घेतलेली आहे. मध्य करून घेतलेला आहे. आता अशा पद्धतीने ठेवायचं आहे व टीप मारून घ्यायची आहे.
आता इथे थोडंसं मी टीप मारून घेतलेली आहे, म्हणजे कापड जे आहे ते हात शिलाई घालण्याची गरज नाही. आता समोरचा पाठीमागचा भाग जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने ठेवून. दुसरी ही शोल्डर त्याच पद्धतीने जोडायची आहे. आता गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पहा गळा तयार झालेला आहे. आता स्लीव जोडायची आहे इथे. मध्यापासून सुरुवात करायची. आता दुसरी सुद्धा स्लीव अशाच पद्धतीने जोडायची आहे.
आता दोन्ही स्लीव जोडून झालेले आहेत. आता ही डिझाईनची म्हणजेच समोर मी अशा पद्धतीने एक काठ मारून घेतलेला आहे, कापड उरलेला आहे. तर उंची जी आहे ती चार इंच आहे. आता अशा पद्धतीने चुन्या पाडत जायचं आहे, म्हणजे समोरच्या साईडला फ्रिल तयार होईल. आता दाब टीप मारायची आहे. आता दुसऱ्याही साईडला त्याच पद्धतीने फ्रिल जोडायची आहे. आता फिटिंगचं माप टाकण्यासाठी इथून टीप घ्यायची आहे. एक एक इंच अंतर सोडून टीप मारत जायचं आहे, कारण माया आपण एक एक इंच ठेवलेला आहे. हिपपर्यंत टीप मारत न्यायची आहे, नंतर पलटी करून पुन्हा एक टीप मारायची आहे.
आता दुसऱ्याही साईडला त्याच पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. आता कट मारून घ्यायचा आहे. पहा, ड्रेस सुंदर असा तयार झालेला आहे. फक्त आता कट मारला म्हणजे आपला ड्रेस तयार होईल. अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे, पुन्हा एक फोल्ड करायचं आहे. कापड फिरवून घ्यायचं आहे व पुन्हा टीप मारता यायचं आहे. अशा पद्धतीने आपला जो ड्रेस आहे तो तयार झालेला आहे. तर माझी जर हे तुम्हाला मी ड्रेसचं जे क्लास चालू केला आहे तो जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन माझे व्हिडिओ नक्कीच येतील ते पहा. पुढच्या भागामध्ये आपण शरारा ड्रेस पाहणार आहोत, म्हणजे कळीची पॅन्ट पाहणार आहोत व वरती टॉप जो आहे तो घेराचा पाहणार आहोत. अगदी सविस्तरपणे तुम्हाला मी शिकवत आहे.
पाहू शकता किती सुंदर ड्रेस तयार झालेला आहे. कटिंग दाखवलेलं आहे, स्टिचिंग दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.